Good morning guys. आणि सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि मी उठलेली आहे आणि हा आहे नजारा. सो हा नजारा माझ्या टेंटमधून बाहेर दिसत होता. माझी मॉर्निंग ही अशी झाली होती. सो यानंतर आम्हाला पटापट आवरायचं होतं, कारण की आम्हाला निघायचं होतं रिटर्न आणि आम्ही रिटर्न निघणार होतो माकडनाळवरून.
आणि एक गोष्ट सांगू का, आपण ट्रेकला येतो ना तेव्हा ती जी सकाळ असते ना, हा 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 म्हणजे एकदम रिफ्रेश होऊन जातं यार आणि स्वतःला आपण स्वतः समजायला लागतो. आणि अशा प्रकारे माझी मॉर्निंग झालेली आहे, खूप फ्रेश वाटतंय आणि खूप मस्त झोप झाली आहे. तर चला जाऊया नाश्ता करायला. नाश्त्यामध्ये होते कांदे पोहे, ॲज युजल माझ्या घरीही हेच असतात <laughs> आणि इथेही मला कांदे पोहेच खायला मिळाले. सो आम्ही हे खाऊन निघालोय कोकण कड्याकडे. म्हटलं जाता जाता थोडं जरा कोकण कड्याचा नजारा बघून जाऊया, मॉर्निंग व्ह्यू बघून जाऊया. तर ओ my God, काय मॉर्निंग व्ह्यू आहे यार. हे जे सोनेरी सोनेरी दिसतंय ना ते बाकी काही नसून फक्त सनलाईट आहे जे कोकण कड्यावर पडत होती. आणि मग तिथून आम्ही आता निघालोय परतीच्या मार्गावर, ते पण माकडनाळ. आणि या वाटेने जात असताना आम्हाला लक्षात आलं की ही पूर्ण वाट कोकण कड्याला एक पूर्णपणे प्रदक्षिणा मारून गावामध्ये उतरते. सो तो जो अनुभव होता पूर्णपणे सर्कलमध्ये आम्हाला कोकणकडा चारही बाजूनी बघायला मिळाला. आणि खाली उतरत असताना आम्ही शोधलेली आहे ही गुप्त पाण्याची टाकी. हरिश्चंद्रगडावर अशा खूप साऱ्या टाक्या आहेत ज्या तुम्हाला एकदम गुप्त जागी मिळतील, त्यातली ही आहे. मस्तपैकी इथे शिवलिंग आहे आणि त्यानंतर या जागी जिथे तुम्हाला एकदम ब्लॅक दिसतंय हे संपूर्ण पाणी आहे, ते पण एकदम स्वच्छ आणि गोड.
ओके गाईज, सो आम्ही आता निघालो आलो हरिश्चंद्रवरून आणि आम्ही ह्या मार्गाने जाणार आहोत. आणि हा मार्ग थोडा रिस्की आहे, बट स्टील आम्ही जसं वरती ज्या मार्गाने आलो होतो ती ती सुळका होती पुढची. ही माकडनाळ नाही आहे, ही झुंजार दरवाजाकडे जाणारी वाट आहे आणि आम्ही नंतर पुढून माकडनाळने ती आणि आपण माकडनाळने कंटिन्यू करणार ना. येस, सो चला बघूया कसा राहतो एक्सपिरियन्स. जेवढं मला कॅप्चर करता येईल तेवढं मी करेल.
इथे खाली उतरत असताना दगडांवर ना खूप सारे रेखीव प्राचीन काम केलेलं आहे. त्यातलीच इथे एक शंकराची पिंड आम्हाला सापडली आणि अजून काही गोष्टी कोरीव काम केल्या होत्या. एक्झॅक्टली त्या काय आहेत ते सांगू शकत नाही, पण काहीतरी ऐतिहासिकच असणार. सो असं थोडं थोडं पॅचमध्ये ना या सगळ्या गोष्टी खूप अशा रेखीव काम केलेले आहे.
आता अडराईच्या वाटेवरून चाललो आहोत आणि एवढं खाली उतरलोय आम्ही. ऑलमोस्ट तिथे होतो आम्ही, तिथे होतो ना आपण, तिथे होतो ऑलमोस्ट, तिथून खाली उतरलोय आणि आता अडराईच्या वाटेतून चाललो आहे. हो, खूप मस्त वाटतंय यार. थोडं डिफिकल्ट आहे बट ठीक आहे, होण्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे. चल.
अर्धा रस्ता उतरून झाल्यानंतर आम्ही आता इथून माकडनाळला सुरुवात करणार आहोत. सो त्याआधी आम्ही एक थोडासा छोटासा मॅगी टाईम ब्रेक घेतला होता आणि इथून आता आम्ही मॅगी खाणार आणि मग पुढे निघणार आहोत पुढच्या प्रवासासाठी. इथून अजून आम्हाला ऑलमोस्ट तरी चार ते पाच तास लागणार आहेत खाली उतरण्यासाठी. सो हा आहे आमचा छोटूसा स्टोव आणि हा आहे आमचा राजू दादा, तो जो की प्रत्येक ट्रेकला काही ना काहीतरी गोष्टी कॅरी करत असतो स्वतःहूनच. आज त्यांनी मॅगी कॅरी केली आहे. सो चला मग आज सह्याद्रीमध्ये मॅगी खाऊया.
पाणी आणायला चालले आहेत आणि आम्ही कुठे आहोत बघा आता. आम्ही आहोत, आम्ही इथून वरतून आलोय ऑलमोस्ट.
माकडनाळच्या वाटेला आपण.
ही माकडनाळ्याची वाट चालू झालेली आहे. सो आम्ही इथे थोडी विश्रांती घ्यायला थांबलेलो होतो. बघू शकता तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात.
लांब ए लांब.
हे तुला कशाला पाहिजे रे मॅगी? तू काय एवढं केलंयस?
खायला पाहिजे. तुझी बॅग उचलून आणली मी.
<laughs>
काय केलंय?
मग त्याच्या रिटर्न मध्ये मी फोटो पण काढलेत ना.
हा, असू दे.
मग हे आमचे मॅगी शेफ राजू गोळे गळे गळे. आणि आता आता हे जर संसारी झालेत, नाहीतर यांचा संसारावरचा विश्वास उडाला होता.
अरे माझं नाव राजू घोले. घोले समजला?
घोळे घोले घ घोले घ घ घरात घराचा घोले.
घोले घोले घ घ घराचा, घ घराचा घोले घोले. हा सगळे गोळे गोळे बोलतात, मग गोळे नाही, घोले घोले.
नाही मी गोळे नाही बोलली, मी घोलेच बोलली.
हा लक्षात ठेवा, घोले.
हा तर हे आमचे राजू दादा घोले. आता होईल लवकरच लग्न, वाट बघतोय आम्ही पण, बघूया आता कधी करतात आता. <laughs> आणि आता दोनाचे चार होणार खूप लवकर. दादा इकडे बघ ना, लाजतोच काय?
नाही, सॅलरीचा फील घेतो मी आता.
ए दादा हा खरंच भारी वाटतंय रे तिकडे.
बॅकग्राऊंड मस्त दिसतं ना?
ओ किरण दादा उठा, गुड मॉर्निंग, मॅगी खायला ये. ओ किरण दादा मॅगी खायला ये. का?
तू नाही खाल्लीस म्हणजे तू विश्रांती घेतोयस.
सुख हे सह्याद्रीचं सुख आहे.
घरी मॅगी खाऊ शकतो आपण, पण सह्याद्रीत येऊन मॅगी म्हणजे
हे आपण सह्याद्रीमध्ये खातोय आणि आपण सह्याद्रीमध्ये टाकू आपलं येऊन आपण मॅगी बनवतोय आणि ती खाणार आहे.
हम्म खायलाच बनवतात ना दादा मॅगी. तो मसाला दादा, मसाला जास्त टाका.
आणि हे प्लास्टिक इथं कुठे टाकायचं नाही या सह्याद्रीमध्ये.
मसाला असं. हा, सह्याद्रीत येऊन प्लास्टिक.
आपण प्लास्टिक आणलंय आणि आपण परत न्यायचं खालती.
एक्झॅक्टली, आमच्याकडे आमचे प्लास्टिक पडले.
या सह्याद्रीला घाण करायचं
अशा प्रकारे आमची मॅगी आमच्या शेफनी उतू घालवलेली आहे. पॅनिक झाला तो थोडा, पण कोई ना.
कोई ना.
तसं नाही, ते वेगळं आहे.
अरे बोल ना, अरे बोल तर, तू बोल ना, काय एक्साइटेड मध्ये काय?
काय जास्त उतवलेपणामध्ये ना थोडा संयम लागतो, नाही तसा उतू जातो.
हा हे ना, <laughs> काय म्हणणं आहे तुझं याच्यावर?
मॅगी खाऊन झाल्यानंतर अर्थातच सर्वांना कॉफी लागते, त्यामुळे आम्ही बनवली ते ब्लॅक कॉफी आणि मी बनवत होती, कारण की मला ना खूप असं काहीतरी वेगळं वाटत होतं यार. म्हणजे घरी जेवण बनवणं वेगळं असतं, पण हे मी पहिल्यांदा ट्राय केलं की मी ट्रेक केलेत, नाईट ट्रेक पण केलेत, पण आमचं जेवण कुठेतरी आम्ही सांगायचो आणि पहिल्यांदाच आमचं असं होतं की आम्ही वाटेत जाता जाता स्वतः बनवत होतो आणि खात होतो. त्यामुळे मला असं होतं की यार मला ॲटलिस्ट कॉफी तरी बनवू द्या, मजा येते मला बनवायला आणि काहीतरी वेगळंच वाटत होतं, एक वेगळाच फील होत होता एकदम. अशी मला मी आहे ना अशी वनातलीच कोणतरी वाटत होती. सो त्यामुळे मी कॉफी बनवत होती सर्वांसाठी. सो कॉफी पिऊन आम्ही नंतर पुढच्या वाटेने निघणार आहोत. सो कॉफी माझी आहे ना, मी खरं सांगते जरा पानचटच झाली होती <laughs> कारण की त्यात साखर नव्हती आणि सगळे लोक शुगर फ्रीवाली कॉफी पितात, त्यामुळे मलाही ती प्यावी लागली. अर्थात मला असं फील होत होतं पण की कॉफी टाका, कॉफीमध्ये साखर असावी, त्यामुळे मी थोडीफार साखर टाकली होती की जेणेकरून मला तरी पिता येईल ॲटलिस्ट. सो इथे कॉफीचा आस्वाद घेत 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 मी पोचली आहे स्वर्गसुखात <laughs> आणि त्यानंतर आम्ही निघतोय आता आमच्या परतीच्या वाटेला.
उद्या तो.
व्हिडिओ नाही का?
आता इथून जो पुढचा आमचा प्रवास आहे तो पूर्णपणे अशाच दगडांनी होणार होता, म्हणजे असेच दगडं पुढे आहेत. ही दरी आहे एक आणि त्या दरीतून आम्हाला जायचं होतं. इथे प्रॉपर अशी वाट नाही आहे, तुम्हाला वाट बनवत बनवत जावं लागणार आहे. सो आम्ही अर्धा रस्ता खाली उतरल्यानंतर म्हणजे थ्रिलिंग तर खूप भारी आहे, पण तितकंच सांभाळून एक एक पाऊल टाकावं लागतंय आणि रस्ते बनवावे लागतात. आमच्यासोबत जे होते त्या दादांनी पहिले एक्सपिरियन्स आहे त्यांना इथे येण्याचा, त्यामुळे त्यांच्या त्यांना माहिती होत्या वाटा की कुठून कुठली वाट जाते. त्यामुळे आम्हाला त्यांच्या गायडन्समुळे प्रॉपर वेमध्ये वाटा कळत होत्या आणि आम्हाला एवढं प्रॉब्लेम होत नव्हता वाट शोधण्यासाठी. सो हे बघू शकता तुम्ही समोर कसलं छान दिसतंय आणि मला ना मी स्वप्नात आल्यासारखी वाटत होती, कारण की ना मी हे पहिल्यांदाच अनुभवत होती आणि मला ना स्वतःला बिलीव्ह होत नव्हतं की मी हे केलंय. आणि एक मध्ये अशी वाट होती की जिथे खाली उतरायला तुम्हाला काहीच ऑप्शन नाहीये, तुम्हाला एनी हाव दोरचा वापर करूनच खाली यावं लागणार होतं. सो हेही माझ्यासाठी फर्स्ट टाईम होतं की मी हे करते आणि हे माझं पहिल्यांदा आहे, तुम्ही बघू शकता. आणि मला खूप भीती वाटत होती, एका पॉईंटला जाऊन मला मी थरथरत होती, कारण की मला असं वाटत होतं की मी पडते की काय. पण एनिवेज माझ्यासोबत जे होते त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि अर्थात मला इथून खाली एकटीला येणंच भाग होतं, त्यामुळे मी थोडी हिंमत केली आणि म्हटलं चला आता आपण कंप्लीट करूयाच. सो रडत रडत का होईना मी पूर्णपणे खाली उतरलेली आहे.
आणि जशी भीती होती तीच गोष्ट झाली. खाली उतरत असताना एका ठिकाणी माझा पाय स्लिप झाला आणि मी थोडक्यात वाचलेली आहे. मला या ठिकाणी एकच गोष्ट सांगायची की तुम्ही जर ट्रेकिंगसाठी येताय तर तुम्हाला स्वतःची काळजी करणं खूप गरजेचं आहे. मजाक मस्तीमध्ये सगळ्या गोष्टी होतात, पण त्यामुळे तुमचा जीवही जाऊ शकतो. जसं माझ्यासोबत आज झालंय, मला थोडंसं डोक्याला लागलंय आणि पायाला लागलंय आणि कारण की मोठा दगड होता म्हणून मी वाचली, नाहीतर मी खोल दरीत जाण्याची शक्यता होती. थोडा पाय स्लिप झाला माझा, त्यामुळे मला अंदाज नाही आला त्या गोष्टीचा. सो एनिवेज मी ठीक आहे, सुखरूप आहे, पण तरी तुम्ही लक्ष द्या. दगडांच्या वाटा कंप्लीट होऊन एक नॉर्मल चालण्याची वाट आम्हाला भेटलेली आहे, जी आम्हाला गावापर्यंत नेऊन सोडते. सो आम्हाला वाजले साडेसात खाली उतरेपर्यंत आणि जेव्हापासून मी पडली होती ना तेव्हापासून माझ्या डोक्यामध्ये एक फोबिया बसला होता, त्यामुळे मी खूप घाबरत घाबरत खाली उतरलेली आहे. अर्थात ऑब्व्हियसली एवढा मोठ्या रिस्कवरून तुम्ही पडल्यानंतर थोडीफार एक भीती मनामध्ये बसते, ती काही जणू माझ्यासोबत झाली होती, पण मी फायनली देवाच्या कृपेने सुखरूप गावात पोचलेली आहे. तर गाईज हे आहेत आमचे मनोज दादा, ज्यांच्या थ्रू आम्ही हा पूर्णपणे ट्रेक केला होता.
Walivare Walivare Belpada.
Walaware Belpada. So तुम्ही जर मुरबाडवरून या हरिश्चंद्रकडे तुम्हाला जर या कुठल्या वाटा करायच्या असतील तर वालव वा काय Walaware Belpada इथे येऊन मी ह्यांचा नंबर ना डिस्क्रिप्शनमध्ये टाकते आहे.
Walivare Walivare.
सो जर तुम्हाला कधीही या वाटेने जायचं असेल तर हे खूप बेस्ट आहेत, कारण की आम्ही ह्यांच्या थ्रूच हा ट्रेक पूर्ण केला आहे, ह्यांना सगळ्या वाटा माहिती आहेत. सो तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि यांच्या थ्रू तुम्ही ट्रेक करू शकता.
खरंच ह्यांच्यासोबत ट्रेक करून खूप मजा आली आणि ह्यांच्यासोबत तुम्ही नक्की जावा.
आणि आणि इथे राहण्याची, जेवणाची, नाश्त्याची सर्व सोय अवेलेबल आहे. सो तुम्ही नक्की याल इकडे आणि जर हरिश्चंद्र करायचं असेल किंवा आजूबाजूचं जे काही करायचं असेल तर नक्की मनोज दादांना कॉन्टॅक्ट करा. Thank you दादा.
कॅम्पिंग.
हां, कॅम्पिंग वगैरे पण सगळं अवेलेबल आहे. ओके, thank you बोला.
Thank you.
<laughs> Finally आम्ही पोहोचलेलो आहोत खाली. आमचा ट्रेक झालेला आहे. ॲक्च्युली मध्ये मी पडली होती, देवाच्या कृपेने वाचली की मी फक्त दगडावर जाऊन आपटली, त्याच्यामुळे मला इथे थोडं लागले आणि इकडे, कारण की ना खूप रिस्की आहे तो थोडा. आणि तुम्ही जर शूज प्रॉपर घातले नसाल तर प्रॉब्लेम होईल, की जो प्रॉब्लेम माझ्यासोबत झाला. मी ट्रेकिंगचे शूज असे कम्फर्टेबली घातले नव्हते, सो त्यामुळे थोडं माझं स्लीप झालं. आणि एक्सपिरियन्स वॉज थ्रिलर. खूप मजा आली खरं तर, कारण की माझ्यासाठी काहीतरी नवीन होतं आणि मी काहीतरी फर्स्ट टाईम ट्राय केलं होतं एवढं ॲडव्हेंचर. ह्या अगोदर ट्रेक केलेत मी काही, पण ते एवढे ॲडव्हेंचर नव्हते. सो एकंदरीत माझ्यासाठी छान एक्सपिरियन्स होता. आणि मग आता मी हा व्लॉग इकडेच संपवते आहे. I hope तुम्हाला पण आवडला असेल. सो आता मी जस्ट चेंज होऊन घरी निघते आहे, पण मी व्लॉग इथेच एंड करते आहे. सो कसा वाटला व्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि अधूनमधून व्लॉग करत जाईन. रेग्युलर व्लॉगचं मी विचार करते आहे, पण बघूयात काय आहे ते. सो मी व्लॉग इथेच एंड करते आहे. तोपर्यंत जेवढे व्हिडिओ पाहिले नसताल नाही बाबा जेवढे व्हिडिओ पाहिले नसाल अगोदरचे, सो ते बघा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या फ्रेंड्स लोकांना जे ट्रेकर्स आहेत त्यांना. आणि ॲज सच एवढं काही मला रेकॉर्ड नाही करता आलं आहे, बट जेवढं पॉसिबल झालं आहे तेवढं मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत do like, share and comment my YouTube channel which is Albeli Shweta. Bye.